हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर रात्री ना खूप वेळ झाला मला यायला, त्यामुळे मी काही व्हिडिओ काढला नाही, कंटाळा आलेला सर्वांनाच. त्यामुळे म्हटलं चला आता सर्व सकाळी ना चांगली फ्रेशमध्ये व्हिडिओला सुरुवात करू म्हणून आज केलेली आहे. तर आज आहे तिसरा दिवस देवदर्शनाचा. आता आम्ही चाललेलो आहे तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला. तुळजापूरमध्ये रात्री पावणे अकरा वाजता पोहोचलो. हॉटेलमध्ये जेवण केलं आणि त्यानंतर रूम वगैरे छान भेटलेली आहे आम्हाला. आराम केला आणि आता आंघोळ वगैरे सर्वांची झालेली आहे. तर चाललेलं आहे दर्शनासाठी. तर चला आपण दर्शन करू तुळजाभवानी मातेचं. तर चला सर्वजण बाहेर उभा राहिलेले तुम्हाला दाखवते मी चाललेलं आहे. तर तर ही बघा गाडी आहे तिथे पार्किंग आलेली आहे. सगळ्यांची तयारी झालेली आहे, चाललेली आहे. आता आम्ही सर्वजण दर्शनासाठी तुळजाभवानी मातेच्या. तर चला सर्व तयारी झालेली आहे आमची, आता निघालेलो आहे. तर तुम्हाला रूम दाखवते. तर बघा अशा ना गाद्या होत्यात आणि छान अशी रूम भेटलेली होती आम्हाला. तर बघू शकता मोठी अशी रूम आहे. आणि आता चाललेलो आहे आम्ही दर्शनासाठी. आणि इकडे ना बघा बेसिंग वगैरे आहे. तर चला जाऊ आपण.
देवदर्शनाचा आज तिसरा दिवस आहे. दोन दिवस अक्कलकोटमध्ये मस्त छान असं स्वामींचं आपण ना दर्शन घेतलं. त्यानंतर दोन तीन आरत्या आपल्याला भेटल्या. त्यानंतर तिथून गांगणापूरला गेलो. गांगणापुरात पण दत्त महाराजांचं खूप छान असं दर्शन झालं. आरती पण आपल्याला दत्त महाराजांची भेटली. त्यानंतर रात्री ना पावणे अकरा वाजता तुळजापूरमध्ये आम्ही पोचलो. तर इथं आल्यानंतर जेवण वगैरे केलं हॉटेलमध्ये आणि झोपी गेलो. व्हिडिओ वगैरे काही केला नाही कारण खूप कंटाळा आलेला होता, त्यामुळे व्हिडिओ केलाच नाही. दोन दिवस ना दगदग झालेली होती म्हणून म्हटलं चला आता व्हिडिओ राहून द्या, ताई माझ्या समजून घेतात. तर ह्या दुकानामध्ये गुळाचा चहा खूप छान आहे, त्यामुळे म्हटलं चला थोडासा चहा घेऊ म्हणजे फ्रेश वाटेल. तर चहा वगैरे तुम्हाला दाखवते. गुळाचा मस्त असा ना घट्ट असा चहा होता. चहा घेतला आणि आता चाललेलो आहे भवानी आईचं दर्शन करण्यासाठी चाललेलो आहे.
तुळजा
तर सकाळचं ना फ्रेश झालेलो होतो आम्ही, त्यामुळे मस्त वाटत होतं, छान वाटत होतं. दोन दिवस खूप दगदग झाली सर्वांचीच, झोप वगैरे नव्हती. तर देवाचं दर्शन करायचं असलं की झोप वगैरे काही येत नाही.
तर म्हटलं चला आता फ्रेश झालेलो आहे सगळे, तर देवाचं दर्शनसुद्धा छान असं करून येऊ. तर तुम्हाला मार्केट पण दाखवते. आजूबाजूला ना मार्केट असं भरलेलं होतं. सकाळची वेळ होती पण खूप गर्दी होती. तुम्हाला पुढं दाखवते की किती गर्दी आहे ती. तर इथं बघा प्रसाद किंवा फोटो, हळदी कुंकू असं सारं होतं. पण आम्ही ना देवदर्शन करून आल्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेणार आहे, आता काही घेणार नाही. तर आजूबाजूला खूप असे दुकान आहेत, मार्केट लागलेलं आहे.
म्हणून म्हटलं
म्हटलं तुम्हाला पण दाखवू. तर इथं बघू शकता तुम्ही कितीतरी गर्दी आहे, कारण ना तुळजाभवानी मातेची आठ ते दहा दिवसामध्येच आता यात्रा भरणार आहे, म्हणून एवढी गर्दी झालेली आहे. तर पुढे पण गर्दी खूप आहे. तर मला गजरे पण घ्यायचे होते, कारण देवी आईला पण गजरा घ्यायचा होता आणि मला पण गजरा घ्यायचा होता. तर चला पुढे आहेत का बघू. तर मी तर बघत होती गजरा वगैरे, तर मला इथं काही भेटला नाही मार्केटमध्ये या. तर पुढं ना एक मावशी घेऊन बसलेला होता गजरा, खूप छान असा होता गजरा. तर तिथंच घ्यायचा आहे. वटी वगैरे ही बघा घेतलेली आहे मी आता भवानी मातेला.
तुळजा
तर वटीमध्ये काय काय आहे, साडी, फुलं, नारळ आणि हळदी कुंकू. तर मला आता गजरा पण घ्यायचा होता. तर मग पुढं इथं ना एक मावशी बसलेली आहे, तुम्हाला दाखवते. गज गजरा घेऊन खूप छान असे गजरे होते त्या मावशीपाशी. तर त्या मावशीपाशीच गजरे घेतले. तर देवी आईला पण घ्यायचे होते आणि मला पण घ्यायचे होते. गजरा मला खूप आवडतो केसामध्ये घालायला, त्यामुळे मी सुद्धा घेतला आणि घातला. पण तुम्हाला माझ्या हातात गजरा दिसत असेल ना, तर गजरा मला सुद्धा घेतलेला होता आणि सोनालीला पण घेतलेला होता आणि देवी आईला घेतलेला होता, तो पिशवीत ठेवलेला होता. तर मी घातला आणि सोनाली पुढं आली ती, त्यामुळे मी हातातूनच आणला तिला घालण्यासाठी केसामध्ये. तर तिनं सुद्धा घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता पुढे बघा कितीतरी गर्दी आहे. तर दगडी बांधकाम पण पूर्वी काळातलं आहे, पण किती मस्त असं मंदिर आहे. तर खूप गर्दी होती. तर सिद्धिविनायक ना गणपतीचं मंदिर आहे डाव्या साईडला आणि मंदिराचं ना कलरचं काम पण चाललेलं होतं. तर बघू शकता त्यामुळे गर्दीच झालेली आहे खूप. तर चला आपण दर्शन करायचं आहे देवी आईचं.
ती दोघे कुठे गेली की पुढे?
आम्ही आता दर्शनाच्या लाईनमध्ये पोचलेलो आहे. मुखदर्शनाची जी लाईन आहे ना ती वेगळी आहे आणि ही दर्शनाची लाईन आहे. तर आम्ही सकाळी आलो होतो त्यामुळे एवढी काही गर्दी नाही. तर बघू आणि गर्दी होत्या का काय. तर पुढं आल्यानंतर थोडी आम्हाला गर्दी वाटायला लागली, पण आठ दोन ते अडीच तासामध्ये आमचं दर्शन छान असं मस्त देवी आईचं झालं.
तर बघू आणि गर्दी होते का काय. तर थोड्याच वेळानं ना अर्ध्या तासानं मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा किती गर्दी झालेली आहे अर्ध्या तासामध्येच. सकाळ सकाळची वेळ आहे त्यामुळे सर्व भाविक आहे ते सकाळचीच ना दर्शन करण्यासाठी येतात. तर आम्हीसुद्धा सकाळीच आलेलो आहे त्यामुळे गर्दी आहेच. तर चला आता गाभाऱ्यामध्ये पोचलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही आता देवी आईचं रूप तुम्हाला मी दाखवणार आहे थोडक्यातच. जास्त पण मोबाईल गाभाऱ्यात घेऊन देत नाहीत तरीसुद्धा मी शूट केलेलं आहे. तर देवी आईची आंघोळ झालेली होती, साडी वगैरे घालत होते. तर बघू शकता समोर ना देवी आईला साडी घालतायत. तर इथूनच दर्शन करा देवी आईचं. तर खूप छान ना दर्शन झालं देवी आईचं. त्यानंतर आम्ही गाभाऱ्यातून बाहेर आलो. त्यानंतर बाहेर पण इकडं देव आहेत ना त्यांचं दर्शन केलं.
देव
देवी आईचं दर्शन केल्यानंतर गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतर इथं ना शंकराची तीन त्रिशूल आहेत तिथं दर्शन केलं. त्यानंतर न श्री महालक्ष्मी नरसिंह लक्ष्मीचं दर्शन केलं. त्यानंतर खंडोबा पण आहे, मात्रंड मल्हारी मात्रंड मंदिर आहे, तर तिथंसुद्धा दर्शन केलं. छान असं दर्शन झालं. आता आलेलो आहे चिंतामणी दगड आहे ना तिथे. तर हा चिंतामणी दगड आहे त्याच्यावरती एक रुपया ठेवून आपण हात ठेवायचा. जर आपला म्हणजे काय मनातली इच्छा असेल ती बोलायची. जर ती पूर्ण होणार असेल तर उजव्या साईडला तो दगड फिरतो आणि जर होणार नसेल पूर्ण तर डाव्या साईडला दगड फिरतो. तर आम्ही सुद्धा ना एक रुपया ठेवून बघितलं. हा देवी आईचाच चमत्कार आहे, तुळजाभवानी मातेचाच चमत्कार आहे.
खरंच
तर आम्ही सुद्धा एक रुपया ठेवला तर आमचा ना होकार आला. आपल्या मनात जी काही इच्छा असेल ना ते बोलायची असती त्या दगडावरती आणि मग हात आपला ठेवायचा आणि त्यानंतर तो दगड फिरतो. तर इथं बघू शकता तुम्हाला देवी आईचं ना आंघोळ वगैरे घातल्यानंतर रूप दाखवत्या, साडी वगैरे घालायची चाललेली आहे देवी आईला. तर आम्ही छान असं दर्शन केलं. गाभाऱ्यात जास्त पण उभा राहून देत नाहीत, दर्शन झालं की लगेच बाहेर घालवतात, म्हणून मी जास्त व्हिडिओ पण काही केला नाही. आतमध्ये थोडाफार केलेला होता, तुम्हाला दाखवला आणि दर्शन केलं तुम्हीसुद्धा आणि मी सुद्धा दर्शन केलं. आता चाललेलो आहे आम्ही आता वरती, दर्शन वगैरे सगळ्या देवांचे झाले. आता चला जायचं आहे घरी, त्यामुळे चाललेलं आहे. ऊन तर खूप लागत होतं आणि पाय तर भाजत होते. तर चला आता वरती जाऊन आपण प्रसाद वगैरे घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही फोटो वगैरे आहेत, प्रसाद वगैरे आहे, तो घेतो आणि जाणार आहे घरी. तर चला आता
आता शिवाजी महाराज वरती जात होते.
हम्म. हा.
हा, कारण त्यांना शत्रूंची भीती होती. शत्रू मारू शकत म्हणजे हमला करू शकत होते, म्हणून ते मागच्या साईडला त्यांच्या.
आमच्या सर्वांचं छान असं दर्शन झालं. आता चाललेलं आहे घरी. तर विघ्नेश सांगत होता शिवाजी महाराजना इथून येत होते. इथं एक दरवाजा आहे, तिथून ना शिवाजी महाराज तुळजा मातेचं दर्शन करण्यासाठी येत होते. ज्या वेळेला लढायला जायचे त्यावेळेला दर्शन करूनच मग जायचे. तर ते तेच विघ्नेश सांगत होता.
मस्त आमचं तुळजापूरमध्ये ना दर्शन झालं. तर आता चाललेलो आहे घरी. सगळ्या देवांचं छान असं दर्शन केलं आम्ही. तर सकाळचे आता अकरा वाजलेले आहेत, चाललेलो आहे. तर नाश्ता वगैरे कुठेतरी करणार आहे आणि डायरेक्ट जाणार आहे. तर चला.
ताईनं व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड मॉर्निंग.